तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा हळदी कुंकुवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सामूहिक हळदी कुंकुवाचे आयोजन भारतीय जनता पार्टी महिला आघाडी तिवसा विधानसभेच्या वतीने करण्यात आला. हा सामूहिक हळदी कुंकुवाचा कार्यक्रम तळेगाव ठाकूर येथील शिवशांती चौक राम मंदिर येथे घेण्यात आला होता. सर्वप्रथम आरतीताई वानखेडे आणि छायाताई दंडाळे यांनी राम मंदिरमध्ये पूजन करून सामूहिक हळदी कुंकुवाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर दिनेश जाने यांनी तुफान विनोदी कार्यक्रम करून महिलांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत ज्या महिला जिंकल्या त्या महिलांना पारितोषिक म्हणून गिफ्ट देण्यात आले. त्यानंतर तळेगाव ठाकूर येथील महिलांनी उखाणे स्पर्धा, हळदी कुंकू तसेच सन्मानाने ओटी भरून वाण वाटण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित महिला बबिताताई पालिवाल, प्रियाताई गणोरकर, रत्ना मोहतुरे, भाग्यश्री पाटील, डहाके मॅडम, गेडामताई, तिखेताई तसेच गावातील हजारो महिला सहभागी झाल्या होत्या. Jansamarthan news, Talegaon Thakur, Tiwasa.
दागिन्यांमध्ये सर्वात श्रेष्ठ काळामणी, राजेशराव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. आज ही सन्मानाची ओटी आहे, सगळ्यांनी बसूनच घ्या, कोणी उभं होऊ नका, बस तेवढं सहकार्य करा.
पाय, डोकं, अडीच पोळ्या झाल्या आता, अर्धी वाढली.
संयमाने इथे आपण एवढं बसलेलो आहोत. सन्मानाची ओटी आहे, त्या ओटी सोबत तुमच्या काही समस्या असेल, काय असेल तो विषय करायचा.
आज अ, तळेगाव ठाकूर या गावात श्री राम मंदिरात आमचा एकदम सुंदर असा हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. आणि आमचं नुसतं हळदी कुंकू पण नसतं, असा आगळावेगळा कार्यक्रम असतो. गेम्स असतात महिलांसाठी, महिलांच्या मनोरंजनासाठी आम्ही एक अ, कार्यक्रम ठेवतो गेम आणि हसवण्याचा, जे जोक्स होतात त्याच्यामुळे त्यांना इतकं आनंदी वाटते. आणि नुसतंच हळदी कुंकू करणं हा त्यामागे मानस नव्हता. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य, त्यांच्या चेहऱ्यावरचं प्रसन्नता हे पाहून आम्हाला खूप छान वाटलं आणि सुंदर असा आमचा कार्यक्रम आज पार पडला आणि सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते.
नमस्कार, मी छाया दंडाळे, अमरावती जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीचा जो संकल्प आहे, नारी शक्ती नारी सन्मान, या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही मागल्या वर्षीपासून तिवसा विधानसभा मतदारसंघात हळदी कुंकू हा कार्यक्रम आयोजित केला. आपल्या मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार आदरणीय राजेशभाऊ वानखडे यांच्या संकल्पनेतून महिलांचा सन्मान या दृष्टिकोनातून पूर्ण मतदारसंघातील महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी हा कार्यक्रम केला. त्यात आज आम्ही तळेगावमध्ये राहिलो. मागच्या वर्षी सुद्धा इथे खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद होता. या वर्षी सुद्धा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. सगळ्या महिला बसल्या. त्यामध्ये आम्ही महिलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून काही खेळाचे आयोजन केले होते. त्यामध्ये सुद्धा महिला सहभागी होऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला, पार्टिसिपेट झाल्या, आनंद घेतला. आणि भारतीय जनता पार्टीचं हेच ध्येय आहे की महिलांचा सन्मान, महिलांचा आनंद हे खरं आमच्या भारतीय जनता पार्टीचं कार्य आहे. आणि याच्याच माध्यमातून आम्ही हळदी कुंकू म्हणून महिलांना सन्मानाची ओटी घेऊन जात आहे.